नमस्कार, Ashoka Marathi किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथी पनीर पराठा. तर यासाठी लागणार आहे आपल्याला एक जुडी मेथी. मेथी छान आपल्याला निसून घ्यायची आहे आणि छान स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घ्यायची आहे. तर याला आपण बारीक अशी कापून घ्यायची आहे. अतिशय बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला मोठी मोठी देठे घ्यायची नाही, पानं पानं कवळे घ्यायची आहे आणि ती छान चिरून घ्यायची आहे. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला काही मसाला तयार करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसण, अद्रक, जिरं याची छान पेस्ट करून घ्यायची आहे आणि आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, धनेपूड तसेच जिरेपूड आणि ओवा ही छान आपल्याला हातावर क्रश करून टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ, भरपूर सारा कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेली मेथी यामध्ये मिक्स करायची आहे. जे काही आपण मसाले या पिठामध्ये टाकलेले आहेत ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी 3 ते 4 चमचे मलाई टाकलेली आहे, फ्रेश मलाई आहे, दुधावरची साय. आणि हे सर्व आपल्याला मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे आहे, एक जीव होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून याचा घट्टसर गोळा बनवायचा आहे. जसं आपण पिठाला मळवतो त्याप्रमाणेच आपल्याला याचं पीठ घट्टसर चुरून घ्यायचं आहे आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटे याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला याची छान गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. लहान मुले शक्यतोवर मेथीची भाजी खात नाहीत म्हणून तुम्ही अशा प्रकारचे पराठे तुम्ही नक्कीच मुलांना करून देऊ शकता आणि अतिशय प्रोटीनयुक्त हे पराठे आहेत. हे पराठे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. ही पराठे प्रवासात अगदी 2 ते 3 दिवस छान टिकतात. तर यावरती आपल्याला छान किसून पनीर टाकायचं आहे. तर पनीरनं ही पराठे मऊ लुसलुशीत अशी छान होतात. पनीर टाकून झाल्याच्या नंतर यावरती आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकून याची पराठा फोल्ड करून हाताने प्रेस करून परत आपल्याला यावरती तूप टाकून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जास्त प्रमाणात पनीर लागत असेल तर पनीर जास्तही टाकू शकता. इथे मी त्रिकोणी पराठा केलेला आहे. या हिवाळ्यामध्ये तुम्हीही नक्की ही पराठा रेसिपी करून पहा आणि मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर या ठिकाणी पराठा आपल्याला ताव्यावर टाकून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तेल किंवा तूप किंवा बटर यापैकी तुम्ही कोणतंही लावू शकता. इथे मी तूप लावत आहे.
तर छान आपल्याला दोन्हीही बाजूने खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.